मित्रांनो, आयुष्यामध्ये बऱ्याच वेळेला असं होतं की कोणत्याही गोष्टीमध्ये आपण जोखीम पत्करायला तयार होत नाही, रिस्क घ्यायला तयार होत नाही. आपल्याला असं वाटायला लागतं की हे काम सहज व्हायला पाहिजे, काही कष्ट न करता हे काम व्हायला पाहिजे. मग अशा वेळेला एक स्वामी विवेकानंदांचा विचार आपल्यासाठी नक्कीच प्रेरणादायी ठरणार आहे. स्वामी विवेकानंद म्हणतात की तुम्ही आयुष्यात जोखीम पत्करा, जिंकलात तर नेतृत्व कराल आणि हरलात तर मार्गदर्शन कराल. बरोबर आहे मित्रांनो. त्यामुळं आपण आयुष्यामध्ये कोणत्याही क्षेत्रात असू द्या, कोणत्याही ठिकाणी असू द्या, की आपण जोखीम पत्करायला शिकलं पाहिजे, रिस्क घ्यायला शिकलं पाहिजे. जर आपण रिस्क घेतलं तरच आपण जिंकण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे स्वामी विवेकानंद असं म्हणतात, तुम्ही जिंकलात तर नेतृत्व कराल आणि हारलात तर मार्गदर्शन कराल.